नमस्कार सर्वांना, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सानपाडा पामबीच सोनखारचा राजा या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता पुस्तकांचं गाव असा हा सुंदर देखावा उभारण्यात आलेला आहे. आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारची पुस्तकं बघायला व वाचायला मिळतात. सुंदर असा हा देखावा उभारण्यात आलेला आहे मंडळाच्या वतीने. आपण पाहू शकता ही अशी छोटी छोटी लाकडाची घरं कौलारू अशी आपल्याला बघायला मिळतात. समोरच आपल्याला मंदिराचा परिसर आहे. श्री बुद्धेश्वर मंदिर या ठिकाणी आहे आणि त्याच्या आतमध्ये असा हा सुंदर देखावा उभारण्यात आलेला आहे. विविध प्रकारची आपल्याला या ठिकाणी झाडं बघायला मिळतात. वाचन आपल्याला जगाला समजून घेण्यास मदत करते. असे छोटे छोटे प्रकारचे स्लोगन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात, वाचायला मिळतात. चांगले पुस्तक म्हणजे चांगले मित्र. अशी आपल्या बावडी बघायला मिळते. सुंदर असा हा कन्सेप्ट या ठिकाणी मंडळाच्या वतीने देखावा उभारलेला आहे. सुंदर असा हा देखावा मंडळाच्या वतीने उभारण्यात आलेला आहे. चांगले पुस्तक म्हणजे चांगले मित्र. आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारची पुस्तकं पण बघायला मिळतात, वाचायला मिळतात. जिथे दिसते पुस्तक तिथे व्हावे नतमस्तक. पुस्तकांचे गाव, I love सोनखारचा राजा, सानपाडा पामबीच. विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी नक्की भेट द्यावी. गणपती बाप्पा मोरया. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा.